जे निसर्गप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी आहेत, यांनी झाडं लावायचं सोडून द्यावं. लोक तडफडून मरू द्या, उष्णतेचा पारा इतका वाढू द्या की आ- सूर्यानं जितकी आग ओकली तेवढी आग इथल्या माणसांना, त्यांच्या प्रवृत्तींना नष्ट करण्यासाठी अपुरी आहे, खरोखर अपुरी आहे. निर्दयी माणसांची दया करण्यात आणि त्यांना जगवण्यासाठी, त्यांच्या पिढ्या जगवण्यासाठी आपण एवढी ढोर मेहनत करून जैवविविधता सांभाळण्यासाठी, झाडं सांभाळण्यासाठी, या पृथ्वीचं वाढलेलं तापमान कमी करण्यासाठी आपण जी मेहनत घेतोय त्याकडे कोणाचंही लक्ष नाही. अख्खा बीड जिल्हा पेटतोय, बीड जिल्ह्यामधले डोंगर पेटतायत. म्हणजे इथं माणसं पेटलेली आहेत, पिसाळलेली आहेत, हाय हे तर आहेच, पण आता डोंगर सुद्धा पेटायला लागलीत की ईश्वराला सुद्धा आता या जिल्ह्यामधलं महापाप देखवानासं झालंय. इथं चिमण्यांना पिण्यासाठी पाणी नाही, पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी नाही, इथल्या लोकांना काहीच वाटत नाही. इतके निर्ढावलेले आणि निर्बुद्ध लोक दुसऱ्या जिल्ह्यात कुठं नसतील.
एकानंतर एक डोंगर पेटत आहेत. उन्हाची दाहकता माणसांच्या उपद्रवापुढे फिकी वाटावी एवढा विकृत, अज्ञानी अपप्रवृत्तींचा खच आता या मातीत वाढला आहे. रस्त्यांच्या कडाही जळून त्याची राख झाली आहे. दुतर्फा लावलेली झाडं नुकतीच वयात आली होती.
बघा मोर बिचारे आले पाणी प्यायला.
सावलीची पाखर धरण्यासाठी, अंगाखांद्यावर पाखरांची मांदियाळी खेळवण्यासाठी आतुरलेली, पण त्या अबोल झाडांची संवेदनाहीन लोकांनी दिवसाढवळ्या चिता रचली. ना डोंगर सुरक्षित आहेत, ना वर्दळीच्या रस्त्यांच्या बाजू सुरक्षित आहेत. अनेक रस्ते काळवंडलेले, होरपळलेले चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आज असाच एक काळवंडलेला प्रवास करीत बीडपासून दहा किलोमीटर अंतरावर आम्ही पोचलो. भाजलेले डोंगर, जळालेले वृक्षांचे कलेवर पाहण्यासाठी. एखाद्या स्मशान घाटावर जसे चित्र असते तसे चित्र पाहायला मिळाले. मोरांचे कळप आजूबाजूला सैरभैर पळत होते.
अरे रे.
ज्या गवताची मायेची ऊब धरून त्यांनी अंडी घातली होती ते नष्ट झाले होते. पक्ष्यांचे घरटे आगीच्या ज्वाळांनी शिवशिवले होते. या पाखरांची एक पिढी एका रात्रीत संपली. एक हरिणी नुकतीच बाळंतीण झालेली दिसली. दोन दिवसाचं पाडस घेऊन कोणत्या नजरेनं ती आम्हाला पाहत असेल हे न उलगडणारे कोडे होते. दिवस मावळून संधीप्रकाशही संपला होता, म्हणून ही सारी दृश्य मोबाईलमध्ये स्पष्ट दाखवता आली नाहीत. परंतु लाखो जीवांचे जीव गेले होते. या मुक्या जीवांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. माणसं गेली असती तर जगाने कॅन्डल मार्चची इव्हेंट साजरी केली असती, पण यांच्यासाठी आकांत हळहळ करणारे या जगात कोणीच नाही का?
सध्या मी चराटा या गावाच्या गाव शिवारामध्ये उभा आहे आणि याच्या अवतीभोवती सगळं जळून खाक झालेला आहे डोंगर, सगळा डोंगर इथं जळून खाक झालेला आहे, हजारो एकर डोंगर. आणि विशेष म्हणजे ह्या डोंगरामध्ये एवढ्या वेगवेगळ्या स्पेसीज, वेगवेगळ्या प्रकारची झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झुडपं आणि परिपूर्ण वैविध्यतेने नटलेला असा हा डोंगर होता. आणि विशेष म्हणजे ह्या डोंगर परिसरामध्ये जनावरांची संख्या कमी असल्यामुळं इथं नैसर्गिक पद्धतीनं ही सगळी झाडं वाढलेली होती. परंतु आता इथं आल्यानंतर असं वाटतंय की यापुढे कधीही आपण झाडं लावूच नाहीत किंवा जे निसर्गप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी आहेत यांनी झाडं लावायचं सोडून द्यावं. कारण काय आहे की एक तर सरकार या बाबतीत उदासीन आहे, सरकार कुठलेही झाडं लावण्यासाठी मोठ मोठी मोहीम राबवित नाही. जे काही करायचं ते लोकांनी लोकसहभागातून करायचं आणि लोकांनी जे काही लोकसहभागातून करतायत, जे काही वृक्षप्रेमी स्वतःच्या स्वयंप्रेरणेनं स्वखर्चानं जे करतायत त्यालाही सरकारचं कुठलं पाठबळ नाही, कुठलं त्यांच्या पाठीवरती हात नाही. आणि असं करून देखील जी काही जीवापाड जपलेली झाडं असतात, जीवापाड ही लोकं जपतायत. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आता पाण्यासाठी एवढी मारामार आहे, एवढी टंचाई आहे की काल एक उदाहरण आहे तुम्हाला सांगतो, एका माणसाच्या विहिरीमधलं पाणी चोरीला गेले. इथं चिमण्यांना पिण्यासाठी पाणी नाही, पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी नाही. एवढी पाणी टंचाई असताना, एवढा आवर्षण भा भाग हा असताना सुद्धा इथल्या लोकांना काहीच वाटत नाही. इतके निर्ढावलेले आणि निर्बुद्ध लोक दुसऱ्या जिल्ह्यात कुठं नसतील. आणि त्यातली त्यात तुम्हाला सांगतो की इथले शेतकरी विशेष करून या शेतकऱ्यांना कुठल्याही आकलीचा पत्ता नाही. आणि त्या शेतकऱ्यानंतर दुसरे म्हणजे या जिल्ह्यामध्ये पिणाऱ्या खाणाऱ्याची जी संख्या वाढलेली आहे, नुसते पिऊन बेभान राहणारी माणसं, त्यांच्या स्वतःच्या धुंदीमध्ये राहणारी माणसं, बेअक्कल माणसं या जिल्ह्यामध्ये खूप मोठी वाढलेली आहेत. आणि त्याचे परिणाम या वर्षामध्ये सगळ्यात जास्त पाहायला भेटतात. कारण आज जर पाहिलं असेल तर मागच्या पंधरा दिवसापासून अख्खा बीड जिल्हा पेटतोय, बीड जिल्ह्यामधले डोंगरं पेटतायत. म्हणजे इथं माणसं पेटलेली आहेत, पिसाळलेली आहेत, हा हे तर आहेच, पण आता डोंगरं सुद्धा पेटायला लागलीत आणि इथली झाडं झुडपं त्या आगीमध्ये भस्मसात व्हायला लागलीत की ईश्वराला सुद्धा आता या जिल्ह्यामधलं महापाप देखवानासं झालंय आणि त्या आगीमध्ये अशी निष्पाप जीवांचा जीव जातोय. तुम्ही जर पाहत असाल तर रोज एक ना एक डोंगर कुठे ना कुठे पेटताना दिसतोय. आजचं एक दुपारचं सकाळचं उदाहरण आहे की लिंबागणेशमध्ये दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा वड, तो जिवंत वला वड त्यानं पेट घ्यावा. त्याचं कारण काय माहिती का, त्याच्या बुडामध्ये त्याच्या आसपास शेतकरी बांध पेटव पेटवतायत. रसवंतीवाले किंवा हे कचरा टाकणारे लोक झाडांच्या बुडक्यामध्ये कचरा टाकतायत आणि त्यानंतर पेटून देत आहेत. आपल्याकडे कचऱ्याची विल्हेवाट, त्याच्यापासून खत निर्माण करणं किंवा त्याचा उपयोग करणं हे माहीत नाही, आपल्याला डायरेक्ट पेटून द्यायचं कळतं. आणि मग अशा पेटून दिल्यामुळं काय होतं की कुठंतरी एक ठिकाणी आग लागलेली ही शेकडो एकर डोंगर असेल, शेत असेल, ह्यांना जळून भास भस्मसात करते. आणि त्याचाच परिणाम आहे की ही सगळी डोंगरं आता जळायला लागलीत, त्यामधली झाडं जळायला लागलीत. ही झाडं मोठी होण्यासाठी मागचे वीस प वीस पंचवीस वर्षे गेले असतील आणि ज्या काही वृक्षप्रेमींनी या ठिकाणी झाडं लावलेत त्याच्यामध्ये मागच्या पाच दहा वर्षाचा त्यांचा कार्यकाळ गेलेला आहे. त्यासाठी त्यांनी डोक्यावरती पाणी आणलेलं आहे, त्यासाठी त्यांनी मोटरसायकलवरती पाणी आणलेलं आहे. एका एका लिटरवर पाण्यावरती, एका एका थेंबावरती हे एक एक झाड ज जगवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कालच्या एका रात्रीमध्ये हे सगळी झाडं जळून या ठिकाणी खाक झालेली आहेत. इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी चाललेली आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, हे सगळं जळतंय, हे समोर दिसतंय, परंतु याच्याविषयी कोणाच्याही डोळ्यामध्ये अश्रू येणार नाहीत, कोणालाही त्याचं वाईट वाटणार नाही. कारण आपल्या संवेदना आणि आपल्या भावना इतक्या राक्षसी प्रवृत्तीच्या झालेल्या आहेत की आपल्याला त्याच्याविषयी काहीच वाटत नाही. मग जिथं सामान्य माणसाला काही वाटत नाही तिथं ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला काय वाटणार आहे? आणि त्यामुळं मी खरोखर तुम्हाला सांगतो की जे व्हायचं असेल ते होऊ द्या. या ठिकाणी लोक तडफडून मरू द्या, उष्णतेचा पारा इतका वाढू द्या की आ सूर्यानं जितकी आग ओकली तेवढी आग इथल्या माणसांना, त्यांच्या प्रवृत्तींना नष्ट करण्यासाठी अपुरी आहे, खरोखर अपुरी आहे. आणि त्याच्यामुळं अशा निर्दयी माणसांची दया करण्यात आणि त्यांना जगवण्यासाठी, त्यांच्या पिढ्या जगवण्यासाठी आपण एवढी ढोर मेहनत करून जैवविविधता सांभाळण्यासाठी, झाडं सांभाळण्यासाठी, या पृथ्वीचं वाढलेलं तापमान कमी करण्यासाठी आपण जी मेहनत घेतोय त्याकडे कोणाचंही लक्ष नाही आणि त्याच्याविषयी कोणाला काहीच वाटत नाही. इतकी वाईट परिस्थिती आज आलेली आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पाण्याचा तर फार मोठा प्रश्न आहे, झाडांचाही प्रश्न फार मोठा आहे. कारण इतर जिल्ह्यापेक्षा इथलं टेम्परेचर एक दोन सेल्सिअसनं जास्तच असते. दहा सकाळी नऊच्या नंतर माणूस बाहेर पडू शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि तरी देखील सुद्धा लोकांना इथं म्हणजे आपलं गाव हिरवा व्हावं, इथं वृक्ष चळवळ मोठ मोठी व्हावी असं मत असणारी, असा विचार असणारी माणसांची फार कमतरता आहे. परंतु या ठिकाणी चांगली माणसं कमी आणि विध्वंसी माणसं जास्त आणि त्यांचे स्वभाव त्याहीपेक्षा वाईट आहेत आणि त्यामुळं अशा प्रवृत्ती या ठिकाणी वाढत आहेत असं मला वाटतं. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.